किती जणी काकडा बाजारला?
7 जणांनी.
7 जण.
मग
साती सात 6 जणी झाल्या. लोकांच्या गोंधळाला दोन दोन माणसं भेटत नाही इथली, पण त्यांचं शेती त्यांचं पुण्य भाग्य पुण्य आज त्याला फळ आलेलं आहे.
भाग्य त्यांचं पुण्य आज
फक्त जास्त पाणी नाही.
मग
हा, सगळं झालं.
अहो, जास्त पाणी. कुंडलिक ननवरे यांनी फेंगायचा मान ह्यांना मिळाला यांच्याकडून ह्या भारुडासाठी गोंधळासाठी काकडा बाजारात 251 रुपये.
ननवरे मिळालेला आहे. आणि तिकडे गेला असता तर गेला असता 3000
तिथं 500 रुपये घ्यावं लागलं असतं आपल्याला.
हा, असं नाही.
मग इथं 251 रुपये
हे मालकाचा विषय नसतं, या देवाच्या.
पहिला प्रथम ह्याचा गोंधळ झाला.
प्रथम त्या देवाचा गोंधळ
या ठिकाणी झालेला आहे. नंतर दुसरा त्यांनी आणला.
बर.
आता हे तिसरा त्यांचा गोंधळ आणलेला आहे.
तिसरा गोंधळ आहे.
आणि ह्याच्या रूपातून सगळं आहे.
नाथबाबा ह्यांना बुद्धी देतोय.
उद्या देतो तो मुद्दा आणा तर या ठिकाणी भराड करा नाचायचं.
काय असं त्यांच्या पाठीमागचा गोंधळ इथं येतोय नाचावाच लागणार.
मग का नाचायचं नाही त्यांनी? नाचायच लागणार.
खिशात घाला या, त्यांना खिशात घाला.
नाही, का जरा असं करतात. मला पण लय जोरात झालं.
इकडे बघ. इथं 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 वळीने उभं राहा. वळीने उभं राहा, वळीने उभं राहा, होतं त्या जागी. या या सगळे इकडं मानपान घ्या. आणि या प्रत्येक उठा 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 देव.
चोकावळा करा त्यांची चोकावळा.
मला तर वाटतं की फिरगाय देवी तर नाही.
हा, फिरगाय देवी.
चाका आपल्या पाटाची ती कोणची देवी?
कुरकुमची.
कुरकुमची देवी कोण?
फिरगाय.
तीच का?
हा.
फिरगाई देवी दिसती पॅन्ट घालून आली.
फिरगाय पॅन्ट घालून आली.
हा, तो बोलायचा नाही.
फिरगायला साडी.
अहो, साड्या नेसू नेसू गुंडळून गुंडळून एवढा मोठा पुडका होतो सगळा.
फिरगायला सांग.
मांडव्याला मांडव्याला चुकी ढवा अलीकडे दूर करावा.
पण कुंडलिक ननवरे.
ननवरे.
यांनी फेंगायचा मान ह्यांना मिळाला.
मिळालेला आहे.
यांच्याकडून ह्या भारडासाठी गोंधळासाठी काकडा बाजारात 251 रुपये.
आणि तिकडे गेला असता तर गेला असता 3000.
तिथं 500 रुपये घ्यावं लागलं असतं आपल्याला.
हा, असं नाही.
पण इथं 251 रुपये ड्युटीनं
हे मालकाचा विषय नसतं या देवाच्या.
येळकोट, येळकोट.
अहो, दोनच माहिती तर आम्हाला सगळ्यांना.
नाही, पाच आहेत.
बानू आणि माळसा.
आणि दुसरं पुढे?
अजून आहे तर.
हा, बानुबाई, माळसाबाई.
हा.
नाही, फुलनबाई, फुलाई फुलाई.
फुलाई माळ्याची.
फुलाई माळेची.
रमाबाई शिंपेची.
रमाबाई शिंपे.
चंदाबाई बागवानाची.
मुसलमान.
आणि अर्धी?
अर्धी.
दोन नाके असते, ती तिकडे असते.
मला काय म्हणायचं?
काय म्हणायचं हो?
आपले हे लग्न झालेले आहे, माझं लग्न झालेलं आहे.
तुमचं नाही झालं.
नात आहे, नात आहे, नात आहे. बरं का, आपल्याला 201 रुपये दिला तसं देवानी त्यांना द्यावं. हा विघ्न दूर करावं, चित्तली कामं पूर्ण करावं. धंद्या पाण्याने या सेवा त्यांची सगळी आलेली माणसं त्यांचा आनंद व्हायला पाहिजे. पोराबाळा त्यांची सुखाची राहू दे. 5 रुपये देवाच्या पाया पडायला जाऊ दे. हा, या.
4 नंबर देव.
नाही.
काशी हो काशी, राळभर कापूर हो जाळीला, माननाथा तुमचा राजला, ऐसा नाथ हो क्षेत्र हो बाळ, बारावी घडाचा हो काळ, बावन.
एवढा व्हिडिओ कॉल आडवा.